कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घेतल्यानंतर रेशोच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून नाईन पॉईंट सिक्स्टीन रेशो घेऊन घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि फोटोला क्लिक करून फोटो असा झूम करून सेट करून द्यायचं. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन बीटमार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर असं बाजूला स्क्रोल करायचं. त्यानंतर इथे एक ऑप्शन दिसेल एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ. ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घेतल्यानंतर बॅक यायचं आणि फोटोची लेंथ ही शेवटपर्यंत न्यायची. शेवटपर्यंत नेल्यानंतर स्टार्टिंगला यायचं. स्टार्टिंगला आल्यानंतर बीट मारून घ्यायचं एकदा. इकडं एक दोन नंबरवर आल्यावर फोटो स्प्लिट करताना हा लास्टचा भाग डिलीट करून टाकायचा. त्यानंतर इथं आपल्याला दुसरा फोटो ॲड करायचा आहे. त्यानंतर दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा, त्याला देखील झूम करून असे प्रॉपर सेट करायची. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत ओढून न्यायची आणि त्यानंतर इथं खाली आहे. परत एकदा मी आता बीट मारून घेतो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे बीट मारल्या झाल्यावर स्टार्टिंगला यायचं आणि बीट मार्कचा व्हिडिओ हा डिलीट करायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि ओव्हरलेमध्ये जाऊन दोन पी एन जी आहे त्या ॲड करून घ्या. पहिली पी एन जी देखील अशी <clears throat> add करून घ्यायची, इथं अशी इथं ॲड करायची आणि स्टार्टिंग ते इथपर्यंत अशी वाढवून घ्यायची. त्यानंतर त्याच्या पुढं एक परत ती पी एन जी ॲड करायची, ती अशी इथं ॲड करून घ्यायची इथं. त्यानंतर त्याची लेंथ ही शेवटपर्यंत अशी ओढून न्यायची आणि इथं स्टार्टिंगला. त्यानंतर बॅक यायचं आणि आता व्हिडिओला ॲनिमेशन द्यायचं आहे. दोन नंबरच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं कोंबोमध्ये आणि वेव अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, ट्रेंड टू हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि खाली स्क्रोल केल्यानंतर ट्रेंड थ्री हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर डिस्ट्रॉय लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. इनमध्ये आल्यावर रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि स्टार्टिंगच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि क्लिक ओपन हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. परत स्टार्टिंगला यायचं आणि इफेक्टमध्ये आल्यावर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, हॅलो ब्लर हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं, परत व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यावर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचं. त्यानंतर लाईट इफेक्टमध्ये यायचं आणि लेग टू हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर शेवटपर्यंत ओढून न्यायचं आणि त्यानंतर फायनली आपला व्हिडिओ रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा.